पालघर शहराच्या गणेश कुंड सुशोभीकरणात मोठा गैरव्यवहार झाल्याचा आरोप नगर परिषदेतील काही नगरसेवकांकडून करण्यात आल्याने गणेश कुंड सुशोभित करण्याचा मुद्दा पुन्हा एकदा पालघर नगर परिषदेत चांगलाच तापला आहे. तब्बल साडेतीन कोटी रुपये निधी खर्च करून या गणेश कुंडाचं सुशोभीकरण करण्यात आलं होतं. मात्र कार्यारंभ आदेशानंतर आठ महिन्यात हे काम पूर्ण करायचं असताना देखील वर्ष उलटून गेलं, तरीही हे काम अपूर्णच असल्याचं समोर आल्याने यात गैरव्यवहार झाल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. गणेश कुंड सुशोभीकरणाच्या आराखड्यात बदल करण्यात आले असून अवास्तव देयके देखील देण्यात आल्याचा आरोप या नगरसेवकांकडून करण्यात आल्याने येत्या काही दिवसात पालघरमधील गणेश कुंडाच्या सुशोभीकरणाचा मुद्दा वादाच्या भोवऱ्यात सापडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यातच गणेश कुंडाचे सुशोभीकरण करण्याचे काम अपूर्ण असल्याने येत्या काही दिवसातच गणेश उत्सव देखील समोर असल्याने गणेश भक्तांची गैरसोय होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. यावर आता पालघर नगर परिषद काय भूमिका घेते यावर सर्वांचे लक्ष लागले आहे.